हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा रविवार. आज आहे आषाढी एकादशी. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता घरात दिवाबत्ती करणार आहे आणि म्हणलं चला ब्लॉगला पण सुरुवात करू. गेले 8 दिवस झाला काय ब्लॉगच केला नव्हता. गेल्या रविवारी केला होता आणि काल एक रेसिपी अगोदरच करून ठेवली होती, तर एडिटिंग केली नव्हती. तर काल एडिटिंग करून पण अपलोड केली होती रेसिपीचं. रेसिपी फक्त केली होती, त्याचाच ब्लॉग केला होता, तीच शेअर केलेला आहे. आणि बाकी काय मी 8 दिवस ब्लॉगच केला नव्हता. आणि वातावरण पण थोडंसं असं आहे, जरासं सर्दी खोकला झाल्यासारखं वाटतं. आता नीट आहे, म्हणजे व्यवस्थित आहे. दवाखान्यात पण जाऊन आले, गोळ्या औषधं घेतले होते आणि आता काही नाही आहे. पण मग ब्लॉग पण काय करूच नाही वाटला. गोळ्या खाल्ल्या की झोप आल्यासारखं पण होतं, मग काय मी ब्लॉगच केला नव्हता. आणि आजचं रुटीन पण म्हणलं रविवारचं शेअर करू. आणि मिस्टरांनी मी चहा फक्त पिलाय, चहा केला होता, चहा आणि बिस्किट असं खाल्लंय. आता नाश्ता करायचा आहे, मुलांचं पण आवरायचं आहे, अजून काहीच नाश्ता वगैरे काहीच केलं नाही. आणि आता मुलं पण उठलेत, आता त्यांना पण काहीतरी करून देते. अगोदर दिवाबत्ती घरात करून घेते, हे सगळं स्वच्छ करून घेते. आणि माझ्या मिस्टरांच्या ओळखीचे होते, म्हणजे मित्रच आहेत त्यांचे, तर ते त्यांनी एक अगरबत्ती दिली होती, वास छान आहे म्हणले होते. तर एक अगरबत्ती माझ्या मिस्टरांनी आणली होती, तर लावली पण नव्हती, तर इतका छान घरात वास येत होता. 2 दिवस वास येत होता म्हणजे घरामध्ये असा एकदम छान अशीच ठेवली होती आणून, तर लावली पण नव्हती, तर इतका छान वास येत होता. तर माझ्या मिस्टरांनी त्यांनाच एक पॅकेट मागवायला लावलं होतं. तर हे गुलाब अगरबत्ती, तर छान आहे, याचा वास पण छान आहे. आणि मग माझ्या मिस्टरांनी पण एक पॅकेट मागवलं आहे. तर ही पण अगरबत्तीचं पॅकेट आणलेलं आहे, म्हणलं चला शेअर करू, वास खरंच छान आहे याचा. आणि काल शनिवार सगळं घर एकदम स्वच्छ करून घेतलं आहे. काल मांडणी वगैरे सगळी पुसून स्वच्छ करून घासून घेतलेली आहे. असे तर भांडे वगैरे आपण घासूनच घेत असतो, बरं आपलं काम आता घरातले चालूच असतात, पण सगळी डीप क्लिनिंग करून घेतली, सगळे भांडे वगैरे काढून घेतले, सगळी मांडणी पुसून घेतली, सगळं किचन एकदम क्लीन केला, जाळ्या वगैरे काढून घेतल्या सगळ्या. आणि काल पूर्ण दिवस कामातच केला, तर त्यामुळं काल ब्लॉग करणार होते, पण म्हणलं नाही, पहिलं सगळं स्वच्छ करून घेऊ, पुसून भांडे वगैरे घासून मांडणीला लावले आणि सगळं किचन स्वच्छ करून घेतला. घर एकदम क्लीन केलं की आणखी छान वाटतं. असं भांडे रोज आपलं घरातले कामं म्हणजे होतच असतात आणि पसारा पण असतोच आपला असा घरामध्ये, स्वयंपाक केला, हे केलं, ते तर असतं, पण एकदम एकदम सगळं स्वच्छ केलं की आणखी छान वाटतं. तर मागं मी 2-3 महिने झालं सगळे घासून घेतलं होतं. आणि त्यानंतर मी काल हे घासून घेतलेले आणि बाकीचं तर आपण पुसून वगैरे घेत असतो. मांडणी पण स्वच्छ करून घेतली, पूर्ण किचन पण स्वच्छ करून घेतला. आता घरामध्ये दिवाबत्ती पण करून घेते. आणि आजचं जसं जमत तसं रविवारचं रुटीन पण शेअर करेल. आज गेल्या रविवारी भाजी आणली होती, आठवडाभर गेली भाजी, बरं आठवडाभर एकदा पण भाजी नाही आणायला लागली. घरातलं काय कडधान्य हे काय असं भाजी झाली, आठवडाभर गेली. म्हणलं आज पण जाऊ आणि आज पण काय भाजी वगैरे आणणार आहे ते पण शेअर करेल तुम्हाला, तुमच्यासोबत काय आणणार आहे ते पण. आणि आता अगोदर दिवाबत्ती करते आणि आता ब्लॉगला पण सुरुवात करते, जसं जमत तसं आजचं रुटीन पण शेअर करते.
तर इथं मी सगळं किचन असं क्लीन करून घेतलं होतं, फरशी पण सगळी क्लीन करून घेतली. हे पण कप्पा असं सगळा काढून सगळे डबे वगैरे पुसून फिनेल टाकून सगळं छान पुसून घेतलं आहे. असं म्हणजे किचनचं सगळं कोपरे असे झाडून पुसून जाळ्या वगैरे काढून हे किचन पण असा क्लीन सगळा करून घेतला आहे. वरच्या पण जाळ्या सगळ्या अशा काढून घेतल्या. आणि त्यानंतर इथं मी घरामध्ये दिवाबत्ती करण्यासाठी घेतली आहे. तर इथं छान असं बुद्धांच्या मूर्तीखाली हे टेबलचं कवर घेतलं होतं मी, मीशोवरून मागवलं होतं, ते असं कट करून इथं ठेवलं आहे. ते पण साफ असं करून घेतलं आणि मूर्ती पण मी इथं अशी स्वच्छ करून घेत असते. तर इथं मी फेसवॉश घेतला होता आणि त्यानेच अशी मूर्ती पण क्लीन अशी करून घेतली होती स्वच्छ. अशी शॅम्पू किंवा फेसवॉश असं काहीतरी घेत असते आणि मग क्लीन करून घेत असते. तर इथं मी बुद्धांची मूर्ती पण छान अशी स्वच्छ करून घेतली. आणि त्यानंतर इथं जे कवर होतं ते पण मी स्वच्छ करून घेतलं होतं, ते लगेच ठेवलं मी, पुसूनच घेतलं होतं, धुतलं नव्हतं, पुसून घेतलं. आणि इथं मूर्ती पण छान अशी पाण्याने स्वच्छ करून घेतली. आणि ते बांबू ट्री असे दोन पॉट पण होते, तर ते पण क्लीन करून घ्यायचे होते, तर ते पण इथं क्लीन करण्यासाठी घेतले आहे. हे 8-10 दिवसातून पाणी बदलायचं असतं ह्याचं, तर ते पण इथं म्हणलं आज सगळंच घरातलं कामं करून घेऊ. नाश्ता वगैरे तर इथं मी काही केला नव्हता, फक्त मिस्टरांना जायचं होतं म्हणून चहा आणि बिस्किट असं खाल्लं होतं. आणि आज रविवार पण होता, तर घरातले कामं चालूच असतात. आता म्हणलं हे पहिलं उरकून घेऊ, पूजा घरातलं सगळं स्वच्छ करून घेऊ आणि मग नाश्ता वगैरे करता येईल. तर हे पण पॉट छान आहे, सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे, थोडासा निरमा असं घेत असते आणि मग स्वच्छ करून घेत असते. तर हे पॉट पण एकदम स्वच्छ धुवून झाले. हे छोटं असं मनी प्लांट पण आहे, बॉटलमध्ये लावलेलं आहे. हे कालच स्वच्छ केलं होतं, आज फक्त थोडंसं पाणी टाकलं आहे याच्यावरती, ते सगळं स्वच्छ असं करून घेतलेलं आहे. आणि हे पण तिथं बुद्धांच्या मूर्तीपाशी असं ठेवत असते. तर घरात दिवा पण लावलेला आहे आणि आज ही अशा अगरबत्तीचं पॅकेट पण आणलं होतं, तर म्हणलं हीच अगरबत्ती लावू आज. आणखी एक अगरबत्तीचं पॅकेट आहे, त्यात अगरबत्ती आणखी होत्या शिल्लक, पण म्हणलं आज लावू ही अगरबत्ती, कसं आहे ते पण बघू. तर पॅकेट पण इथं मी म्हणजे माहितीच होतं छान वास येतो, एक वापरली होती, तरी पण इथं एक ही अगरबत्तीचं पण पॅकेट कट करून घेतलं आहे आणि वास पण छान येतो आहे अगरबत्तीचा. आता हीच अगरबत्ती लावणार होते. घरामध्ये दिवा लावून घेतला होता, आता अगरबत्ती पण अशी छान लावून घेते. घरातली पूजा वगैरे करून झाली, सकाळचा नाश्ता आता काहीतरी करून घेणार होते. म्हणलं मुलं पण उठलेलेच होते, तर त्यांना पण करून द्यायचं होतं नाश्ता. तर अगोदर दिवाबत्ती करून घेतली, तुळशीला पण छान असं अगरबत्ती लावून घेतलेली, पाणी घातलं आहे तुळशीला पण. हे पण असं छोटंसं ट्रे होतं त्याला पण पाणी घातलं आहे आणि चपातीचं पीठ मळून घेतलं. म्हणलं चपाती करून घेऊ, असं काय रवा उपीट पोहे इडली असं काय केलं नाही, चपातीच केली आहे इथं. तर असं मी घटसर पीठ मळत असते चपाती करण्यासाठी. जास्त पातळ पीठ झालं की चपाती मला लाटायला येत नाही जास्त, म्हणून माझं पीठ मळताना मी घट्ट पीठ मळत असते. तवा पण तापायला ठेवलेला आहे आणि इथं मी आता चपाती करण्यासाठी घेतली आहे. चपाती तवा तापला की अगोदर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता इथं चपाती पण अशी छान करून घेते मुलांसाठी आणि दुसरं पण. तर इथं मी छान अशा घडीच्या चपात्या करून घेतलेल्या आहेत आणि ही लास्टची चपाती राहिली होती, ह्याच्यावरती मी थोडंसं बटर टाकलं आहे आणि मी नाश्ता करून घेणार होते माझ्यासाठी. थोडंसं बटर टाकलं एक राहिलेली शिल्लक चपाती होती त्याला. आणि साखर आणि चपाती काय खाल्ली होती मी आज सकाळच्या नाश्त्यामध्ये. मला आवडते साखर आणि चपाती खाण्यासाठी, कधीमधी पण मी खात असते साखर आणि चपाती. तर इथं माझ्यासाठी एक चपाती लास्टची राहिली होती, ती थोडी मोठी केली होती, थोडं पीठ जास्त होतं त्यामुळं. आणि बटर लावलं आहे आणि माझा सकाळचा नाश्ता चहा झाला पिल्यानंतर मी साखर आणि चपातीचा असा करून घेतला होता. आणि भांडे पण लगेच म्हणलं पोळपाट बेलणं पण स्वच्छ धुवून घेऊ. आणि असे ड्रेसचे कपडे होते माझ्याकडं, म्हणलं हे किचन आपण स्वयंपाक वगैरे करताना हातर म्हणजे हे करता येईल, त्यामुळे मी असे दोन कपडे करून ठेवले आहे किचनवरती. चपाती किंवा काय स्वयंपाक करताना वगैरे जास्त किचन खराब होणार नाही त्यामुळं. तर इथं चपाती पण अशी करून घेतली आणि कपडा पण लगेच असं हे झाला. तर किचन आज जरा जास्त म्हणजे हे झाला नव्हता, खराब झाला नव्हता, कारण पीठ वगैरे कपड्यावरतीच पडलं होतं त्यामुळं. असे दोन कपडे मी केलेले आहेत म्हणलं किचनवरती, चपाती भाकरी करताना स्वयंपाक करताना असे हातरता येईल, म्हणजे जास्त किचन खराब होणार नाही त्यासाठी. दोन प्लेट होते ते पण स्वच्छ करून घेतल्या. आणि मुलांना पण मी इथं दिलं आहे श्रीखंड आणि चपाती असं दिलं होतं खाण्यासाठीच. आणि त्यानंतर इथं चपाती आणि श्रीखंड खाल्लं होतं मुलांनी, मी पण साखर आणि चपाती खाल्ली होती. आणि त्यानंतर मी इथं घेतलं आहे दळण करण्यासाठी, तर म्हणलं दळण पण करून घेऊ. गव्हाचं पीठ संपलं होतं माझं, ज्वारी तर राहतं शिल्लक पण गव्हाचं पीठ संपलं होतं. तर मी इथं हे 4 असे डबे घेतले होते, म्हणलं 4 डबे घेतले आहेत आणि दळण पण करून घेऊ, म्हणजे दळण पण ठेवता येते. गव्हाचं पीठ नव्हतंच उद्यासाठी त्यासाठी. आणि इथं 4 किलो हे आपले रेशनचे आणि 2 किलो चांगले गहू असे 6 किलोचं दळण झालं होतं. तर डब्यामध्येच दळण घेतलं होतं, म्हणलं दळण पण ठेवायचं होतं आणि भाजी पण आणायचं होतं, म्हणलं भाजी पण आणायचं जाऊ. तर इथं पाऊस चालूच होता, मग परत वरती आले आणि रेनकोट असं जर्किंग घातलं होतं मुलाचंच मी. आणि इथं थोडा वेळ थांबलो, दळण ठेवलं आणि पुढं भाजी आणण्यासाठी चाललो होतं. थोडा वेळ थांबलो होतं, पाऊस मोठा होता. तर पाऊस आल्यामुळे एकदम पाणी कसं स्वच्छ झालं आहे हे पुलाचं म्हणजे नदीचं. तर त्यानंतर इथं आलो आणि अगोदर तर इस्त्रीचंच असं शॉपमध्ये गेलो होतं, तिथंच बघितलं इस्त्री घेऊ म्हणलं पहिलं तर.
आणि इथं पायपुसणे पण भरपूर होते, पण मी साधेच असे घेतले होते इथं. तर आता टायमिंग बघा, 5 वाजलेले, तर 5 वाजून गेले. आणि आज बाजार काय काय आणलाय ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि भाजीपाला, आता भाजीपाल्याचे रेट पण सांगते. आता गेल्या आठवड्यापेक्षा ह्या आठवड्यात तर भाजीपाल्याचे रेट जास्तच होते, कमी नव्हतेच. तर म्हणलं चला आज भाजीपाला पण काय आणलाय ते पण शेअर करू आणि रेट पण सांगते. आणि घरात मध्ये आणखी वस्तू पण थोड्याशा आणल्या होत्या. तर हीटर पण आणलेला आहे. हीटर मी पहिल्यांदा आणलाय. जसं आमचं लग्न झाल्यापासून मी कधीच हीटर वापरला नाही, कारण माझ्या लग्नाच्या आधी माझ्या मिस्टरांकडे होता हा हीटर. थोडासा त्यांना असा करंट लागला होता, तर तेव्हापासून मग त्यांनी काही हीटर नाहीच घेतला आणि नकोच म्हणले घरामध्ये हीटर. तर मी पहिल्यांदाच हीटर आणलेलं आहे, कारण गेल्या आठवड्यामध्ये सिलेंडर संपला होता. कधी कधी सिलेंडर संपला की थोडंसं हेच होतं, प्रॉब्लेमच होतो. तसं 2 सिलेंडर आहे आणि electric शेगडी पण होती माझ्याकडं, ती पण खराब झाली आणि त्यामुळं मग ते काय आणलेच नाही, electric शेगडी घेतलीच नाही. आणि हे हीटर एक घेतलेलं आहे, तर असं हीटर घेतलेलं आहे हीटर. आणि इस्त्री पण गेल्या वर्षी, गेल्या आठवड्यामध्ये आपोआप पूर्णच असं इस्त्री मारत होते माझे मिस्टर, तर जळाली पूर्णच आतमधून. आणि इस्त्री लागतीच घरामध्ये आम्हाला, मुलांना आहे ते. तर एक इस्त्री पण अशी घेतलेली आहे. इस्त्री ह्या कंपनीची घेतलेली आहे. कुठली कंपनी हो ही?
ओरिएंट.
ओरिएंट, ही ओरिएंट कंपनीची इस्त्री अशी घेतलेली आहे. आणि इस्त्री ती माझी आधीची इस्त्री होती, ती पण भरपूर वर्ष टिकली, म्हणजे चांगली टिकली. 6-7 वर्ष जर टिकली असेल, 7 एक तर वर्ष गेली असेल, तर चांगली होती ती इस्त्री. आणि आता ही अशी घेतलेली आहे ओरिएंट कंपनीची. आधी बॉक्स ह्या कंपनीची होती, आता ही बघू. आता ही पण 2 वर्षाची गॅरंटी दिलेली आहे आणि हीटरला पण दिलेली आहे 2 वर्ष गॅरंटी दिली आहे, दोन्ही गॅरंटी. तर हे दोन्ही 1000 रुपयामध्ये भेटलेले, इस्त्री आणि हीटर 1000 रुपयामध्ये भेटले. ह्याच्यावर प्राईस 1100 रुपये, पण होलसेल असं दुकानातून घेतल्यामुळे थोडं कमीच पैशात भेटलेले. आणि हीटर पण आता मी पहिल्यांदाच घेतलेला आहे. बघू आता हीटर कसं बिल वगैरे तर काय एवढं माहिती नाही, आता वापरल्यासच कळत. आणि त्यानंतर भाजीपाला पण आणलेला आहे, तर काय काय आणलं ते पण सांगते. हे क्लिप पण घेतलाय का असा एक, आणि त्यानंतर एक टॉप पण घेतलाय. तर सिम्पलच असा टॉप पण घेतलेला आहे. तर हा एक टॉप घेतलेला आहे, 200 रुपयाला आहे. तर छान आहे, लेंथ पण अशी छान आहे ह्याची, कपडा पण चांगला वाटला त्यामुळे घेतलाय. 200 रुपयालाच आहे आणि डेली यूज वगैरे करण्यासाठी तर छान आहे, त्यामुळे घेतला. एक टॉप पण घेतला, म्हणलं एक टॉप पण घेऊ. असं सामान पण घेतलेलं आहे. आणि पायपुसणी पण खराब झाली होती माझी, असे बाथरूमच्या बाहेर पण पायपुसणी वगैरे नव्हती, खराब झालेल्या होत्या. तर 2 पायपुसणी पण घेतलेल्या आहेत अशा.
तर कलर ब्लॅकच कलर घेतलाय, सेमच आहे दोन्ही पण. बाथरूमच्या बाहेर एक ठेवायला आणि एक दारामध्ये पण टाकण्यासाठी घेतलेले. तर दोन हे पण घेतलेत, पायपुसणी पण घेतलेले. आणि भाजीपाला पण इथं आणलेला आहे. तर सगळं 40 रुपये पावशेरच चालू आहे, म्हणजे भाजीपाला 30-40 असंच चालू आहे. कोथिंबीर गेल्या आठवड्याची भाजी आणली होती, चांगली आठवडाभर गेली, त्यामुळे म्हणलं आता भाजी आणू, अशी आणायची बाहेरून गरज नाही पडत. तर इथं कोथिंबीर एक आणलेली आहे. तर माती भरपूर आहे आता या कोथिंबीरला, छान आहे अशी कोथिंबीर एक घेतली, 20 रुपयाला भेटली कोथिंबीर एक. पालेभाज्या जास्त नाही आणलेल्या, एक फक्त एक शापूची भाजी आणली आणि 2 चवळीची भाजी आणलेली, आणि ही एक आणली शापूची भाजी एक आणली. आणि इकडं मी चहाला पण ठेवलेलं आहे. आल्यानंतर जेवण केलं, थोडं बसले आणि म्हणलं हे काय आणले ते पण शेअर करू आणि ब्लॉग बी बनवू. आणि 2 चवळीची भाजी आणली, तर छान होती ही चवळीची बी भाजी. तर 2 आणलेली आहे त्या चवळी पालेभाज्यांमध्ये. तर नीट करून पण ठेवणारच आहे सगळं, मग म्हणलं काढू पण. आणि इथं आणलेला आहे बटाटा पण घेतलेला आहे असा. दोडका एकच असा घेतलेला आहे. मुलं दोडका खात नाहीत त्यामुळे एवढं जास्त घेतलंच नाही, एक एवढंच घेतलेलं आहे दोघांसाठी. रस्सा खातात फक्त, दोडका खात नाहीत त्यामुळे दोडका जास्त घेतला नाही. आणि शेवग्याची शेंग घेतली अशा आमटी वगैरे शेवग्याची करण्यासाठी किंवा सांबार करण्यासाठी पण होईल त्यामुळं. आणि त्यानंतर शिमला मिर्च आणि भेंडी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये भेंडी पण आहे आणि शिमला मिर्च पण घेतली. तर माझ्या मोठ्या मुलाला, बारक्या मुलाला शिमला मिरचीची भाजी आवडती, त्यामुळे अशी छान शिमला मिर्च पण घेतलेली. आणि फ्लावर घेतलेला आहे आणि डाळिंब घेतलेत मुलांसाठी. तर डाळिंब मी गेल्या वेळेस आणले होते तसेच आणलेले आहेत, हे पण असे सोललेले डाळिंब आणलेले, म्हणजे हेच डाळिंब बरे वाटतात, म्हणजे सोलून ठेवलेले. तर हे डाळिंब घेतलेले आहेत, 50 रुपयाला 1 किलो डाळिंब घेतलेले ते. आणि हे घेतलेले टोमॅटो 1 किलो घेतलेत. आणि त्यानंतर एक कोबी घेतलेला आहे, तर हे कोबी पण घेतलेला आहे. तर असा भाजीपाला सगळा आज आणलेला आहे, आता सगळं व्यवस्थित करून ठेवते. आणि हे ना आता चहाबरोबर ठोस खाण्यासाठी ठोस आणलेले, ठोसचं पॅकेट घेतलेले, तर पावशेर ठोस घेतलेले ते पण. आणि आता चहा केलेला आहे, तर चहा आणि ठोस आता खाणार आहे. आणि त्यानंतर एक आळूचं पानं पण घेतलेले, तर छान आहे आळू पण, अशी आळूचे वडे वगैरे करण्यासाठी एकच घेतले, जास्त नाही घेतलेले. तर आज रविवारचं असं जेवण वगैरे करून घेतलं आणि आता थोडं बसले आणि चहा पण करण्यासाठी ठेवलाय. थोडं भाजीपाला आणलेला आहे, आता सगळं व्यवस्थित ठेवते. टॉप पण छान भेटला 200 रुपयामध्ये आणि हीच तरी पण लागतीच घरामध्ये. हिटर पण घेतलेला आहे आणि काय काय आणलेलं ते पण शेअर केलेलं तुमच्यासोबत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.